नमस्कार. जाणता रा जाणता शिवाजी राजा असा एकच होऊन गेला, इतिहासाच्या पानांमध्ये नाव आपले करून गेला, इतिहासाच्या पानांमध्ये नाव आपले करून गेला. आज एकोणीस फेब्रुवारी छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती. ही जयंती आपण शिवजयंती म्हणून साजरी करतो. छत्रपती शिवाजी महाराज हे रयतेचे लाडके राजा होते. त्यांचा जन्म एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी शिवनेरी किल्ल्यावर झाला. शिवनेरी किल्ल्यावर झाला. त्यांच्या आईचे नाव जिजाबाई व वडिलांचे नाव शहाजीराजे भोसले असे होते. शहाजीराजे भोसले असे होते. छत्रपती शिवाजी महाराजांनी छत्रपती शिवाजी महाराज हे हिंदवी स्वराज्याचे संस्थापक होते व त्यांनी वयाच्या केवळ पंधराव्या वर्षी स्व आपल्या सवंगड्यांना घेऊन रायरेश्वरच्या मंदिरात स्वराज्य स्थापनेची प्रतिज्ञा घेतली. स्वराज्य स्थापनेची प्रतिज्ञा घेतली. स्वराज्याची निर्मिती करणे ही खूप अवघड गोष्ट, पण त्यांनी ती साध्य केली. दुर्दैवाने तीन एप्रिल सोळाशे ऐंशी रोजी हा राजा काळाच्या पडद्याआड गेला. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. जय हिंद.